माझी समजा माझं शिक्षण 12वी झालेलं आहे.
शिक्षण काय आलंय तुमचं?
ते आपण आपल्या मालात स्वतः रेट ठरवू शकतो समजा. जशी आपल्याला हे 3 लाखामध्ये 2 बसलेले आहेत.
हां. हां हां.
तर मला असं म्हणायचं का टेम्परवारी जॉब करण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी केलेलं चांगलं.
नमस्कार मित्रांनो, मी Krushna Halnor, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे Vaijapur तालुक्यामध्ये सटाणा या गावामध्ये देवकर गोट फार्म या फार्मला व्हिजिट देण्यासाठी. तर आपल्याला शेळीपालनमध्ये ज्या काही अडचणी येतात त्या सर्व गोष्टीवर आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रमोद रतन देवकर, तालुका Vaijapur, जिल्हा chatrapati Sambhaji Nagar.
सुरुवात किती शाळांपासून गेली तुम्ही?
मी तर माझ्या गावरान 5 शेळ्यांपासूनच सुरुवात केली.
इन्व्हेस्टमेंट किती गेली ती?
चेंज करता करता समजा पहिल्यानंतर बोर झाल्यानंतर आता बिटल आहे समजा. कारण की बिटल शेळी बघितल्यानंतर हाडानी आणि उंचीनी ठोकळ दिसती समजा, आणि दूध देण्याची कॅपॅसिटी चांगली तिची बिटल.
हां हां. अच्छा. शेळी किती दूध देऊ शकते हो?
तर मिनिमम एक शेळी 2 लिटरपासून तर 6 लिटरपर्यंत बिटलची शेळी दूध देऊ शकते. आणि कमी दिवसामध्ये वजन वाढ, हाईट म्हणजे चांगली मिळते हो त्याच्यामधून.
आणि बिटल आणि गावरानमध्ये तुम्हाला डिफरन्स काय वाटतो?
डिफरन्स असा आहे की गावरानचं पिल्लू जे 5 महिन्याचं आहे समजा, तर बिटलचं तेवढं 3च महिन्यात होते.
हां हां. अच्छा.
उंचीना पण, हाईटनी पण आणि वजनात पण.
हां हां. तुम्हाला बिटल शेळी पालन करताना फर्स्ट टाईम काय अडचण आली?
अडचण मला अशी आली समजा फार्मवरती जुलाब लागणे समजा, चारा बदलल्यानंतर आपण ज्यावेळेस शेळ्या दुसऱ्याकडून आणल्या समजा, चारा बदलतोय त्यांच्यामध्ये.
हां हां. हां हां.
अडचण म्हणजे एक मला एक जास्त दिवस नाही आली समजा. आपले जे मार्गदर्शक आहे आपले चेतन भैया, त्यांचा सपोर्ट असल्यामुळं समजा जास्त अडचण भासलीच नाही मला असं फार्मवरती आपल्या.
हां हां.
आणि समजा जुलाब वगैरे सर्दी आहे नॉर्मल तर चालूच असते समजा, असं जुलाब होणे, सर्दी, वातावरण चेंज झाल्यावर समजा होतंय समजा असं.
हां हां. गावरान शेळी पालनच्या तुलनेत म्हणजे याला जास्त काही रोग आहे का?
काहीच नाही बिलकुल. आपल्या वातावरणात सेट जर झाल्या शेळ्या तर रोगराई काहीच नाही समजा असं त्यांना.
हां हां हां.
सो तुम्ही महाराष्ट्रातून जे काही नवीन जे करणार समजा, त्यांनी महाराष्ट्रात जर प्राणी घेतले तर रोगराईचा विषयच येत नाही काही. आणि यांची वॅक्सिन जर केली समजा आपण, 3 वॅक्सिन राहतात, 3 वॅक्सिन जर केल्या तर रोगराई काहीच नाही असं.
हां हां.
जशी गावरान आहे ना तशीच ही असं, फक्त यांची कॅपॅसिटी एवढीच आहे, हाईट, दूध आणि तब्येत चांगली, लवकर वेट गेन होते यांचं असं.
हां हां. आणि काही व्हॅक्सिनचं शेड्यूल वगैरे ठेवता तुम्ही?
व्हॅक्सिन दरवर्षी असते ते, एक 21 दिवसाच्या अंतरावर 3 वॅक्सिन होतात त्यांच्या, PPR, ETV असं, सर्प अजून असं.
हां हां हां. म्हणजे ते कशासाठी द्यावं लागते?
ते PPR हेच रोगराई समजा आपल्या गोठ्यामध्ये येण्यापूर्वी येऊ नये म्हणून हे वॅक्सिन जर केली तर आपल्या गोठ्यामध्ये रोगराई येत नाही समजा असं.
हां हां.
रोगराई येण्या पहिलेच सतर्क झालेलं बरं समजा.
तर सध्या आपल्या फार्मवर म्हणजे स्पेशल तुम्ही बिटलवरच काम करता?
बिटल हा ब्रिडिंग काम, ब्रिडिंगवरच.
आता संख्या किती सध्या?
संख्या माझ्याकडं 10 ॲनिमल आहे समजा आता मोठ्यामध्ये मदर स्टॉकमध्ये, आणि पिल्लं आहेत समजा एक 7 पिल्लं आहेत समजा आता छोट्यामध्ये असं.
हां हां. हां हां.
आता शेळ्यांना ती खाली असं कापड काय लावण्याचं कारण?
त्यांच्या कासा वगैरे काही अशी जखम वगैरे होऊ नये म्हणून समजा असं, म्हणजे खाली दगड वगैरे रुचलाय समजा,
हां हां. अच्छा.
सेफ्टीसाठी समजा असं.
गाभण काळात तिला काय सांभाळता आलं पाहिजे बरं?
तिला गाभण काळामध्ये एक सकस सार मिळाला पाहिजे बिटलला आणि मिनरल मिक्सचर वगैरे असं व्यवस्थित खुराक चारा सकस चारा दिला पाहिजे त्याला असं, म्हणजे तुती झालंय, मेथी घास झालं असं, शिवबाबूळ पौष्टिक चारा जर मिळाला तर मग तिची तब्येत वगैरे चांगली राहते असं.
हां हां. हां हां हां. हां हां.
आणि व्यायला अडचण येऊ नये म्हणून मिनरल मिक्सचर जर वापरले समजा आपण तरी चालते.
पर्टिक्युलर बिटलची शेळी व्यायल्यानंतर तिचं म्हणजे जे पिल्लू असतं ते किती केजीचं असतं बरं?
जरा शेळी जर चांगल्या टॉप लाईनची जर असेल, तुमची सांभाळणी चांगली असेल तर जलामताना 6 ते 7 किलो पिल्लू पडू शकतं बिटलचं.
हम्म, हम्म.
आपल्या फार्मवरती पडलेले पिल्लू.
अच्छा. हां हां. आणि साधारण 2 ते 3 महिन्यात वजन किती जाऊ शकतं बरं बिटलच्या पिल्लाचं?
बिटलचं सांभाळणे आता ॲक्च्युली यांना दूध चांगलं असल्यामुळं, बिटलचं दूध समजा चांगलं पिल्यामुळं दूध पिल्लं तर बिटलचं वजन 3 महिन्यापर्यंत 24 ते 25 किलो जाऊ शकते, पुढं पण जाऊ शकते, पण आपण 24-25च पकडले असं, जनरली 24-25 किलो असं.
हम्म, हम्म. हां, जनरली 24-25. हां हां. तुम्ही एकटेच हा फार्म सगळं बघता का?
नाही, आमच्या घरातले सगळे मेंबर जेवढे पण आहे तेवढे पण लक्ष देतात याच्यावरती. समजा मी घरी असलो तर ते दोघं बघता, समजा आमचे लेडीजसुद्धा समजा सगळं बघून घेते असं.
हां हां. म्हणजे यांचं
सगळे आमच्या घरातले जेवढे सदस्य आहे तेवढे पण सगळे मिळून हे व्यवसाय करतो आम्ही असं.
हां हां. आता सपोज जर नवीन कोणाला जर स्टार्टअप करायचं असेल तर त्यांनी कुठल्या बारीक गोष्टीचं लक्षात घेऊन केलं पाहिजे?
त्यांनी याच पाठीमागची हिस्ट्री, आई बापाची हिस्ट्री बघूनच नरमादी खरेदी केली पाहिजे. चांगल्या वंशावळीमधली असली तरच खरेदी केली पाहिजे असं.
हां हां. हां, म्हणजे जो मेल किंवा फिमेल खरेदी करणार असेल त्याची जी जुनी.
हो, पाठीमागची आई वडील बघूनच खरेदी केली पाहिजे असं.
हां हां
कारण की पिल्लू राहायचं एका आईचं समजा आणि दाखवायची एक आई असं नको व्हायला, कारण की त्यांची बघून फार्मवरती स्वतः खात्री करूनच खरेदी केली पाहिजे असं.
हां हां. म्हणजे तुमचा मेन मोटिव्ह काय आहे यामध्ये?
मला ब्रिडिंगवरच काम करायचं आहे. माझं भविष्यात मला एक 25 ते 30 फिमेल तयार करायचे समजा असं.
हां हां
त्यानुसार मी चारा नियोजन पण केलं आहे याच्यामध्ये आणि चालू आहे समजा आता दम्मा दम्मानी प्रोसेस पुढं असं.
हां हां. आता सपोज कोणाला जर कटिंगवर जर काम करायचं ठरलं, आता सध्या बघायला गेलं पर केजी 700 रुपयावर रेट गेला आहे, कटिंगवर काम करत ठरलं तर ही ब्रीड.
समजा उदाहरणार्थ समजा ज्याला कटिंगवर काम करायचं आहे त्यांच्याकडं 10, 5, 15, 20 गावरान शेळ्या आहे, त्यांनी बिटलचा नर घेणे आणि त्याला क्रॉसिंग करणे असं.
हां हां हां.
कारण की आता ही रेट क्वालिटीमध्ये काम करतोय आपण, तुम्ही क्वालिटी जनावर कटिंग मार्केटला जाऊ शकत नाही.
की क्रॉस केलं जो बिटलचं बकरू आहे आणि प्युअर बिटल यात काय फरक आहे?
प्युअर बिटल आणि क्रॉस बिटल यांचा फरक म्हणजे आपल्याला क्वालिटी ताबडतोब लक्षात येईल क्वालिटीवरून, का त्याची हाईट म्हणजे पाहिजे त्या दिवसात तेवढी हाईट होत नाही, ग्रोथ होत नाही.
हां. हम्म, हम्म.
म्हणजे ते प्राणी आपल्याला सांगतोय का मी क्रॉसमध्येच आहे बुवा असं, आणि क्वालिटीचे जनावर ते क्वालिटी सांगतोय की मी क्वालिटीमध्ये असं.
हम्म, हम्म.
आता काही फिमेल आपल्याकडं आहेत ना तशा.
जी आत्ता तुम्ही नवी खरेदी केली त्याबद्दल तुम्हाला काय सांगते मी?
आता ही एक नर आणि ती एक मादी समजा. आमचे मित्र आहे चेतन जाधव यांच्याकडून घेतलेली आहे आपण
हम्म, हम्म. ही कितीमध्ये बसली होती? म्हणजे दोन्ही सोबतच घेतले मेल फिमेल?
ही. हो, सोबत सोबत एकाच दिवशी आणले आपण. आपल्याला हे 3 लाखामध्ये 2 बसलेले आहेत.
हां हां हां.
एक 1.5 लाखाला एक नर आणि 1.5 लाखाला मादी, अशी 3 लाखामध्ये आपण खरेदी केलेली.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे पुढं ब्रीडिंगसाठी करणार.
हो, आपला ब्रीडर राहणार आता.
चांगला ब्रीडरची खासियत काय असते बरं?
खासियत चांगल्या ब्रीडरचे हे शिंगा बघायची,
हां हां
शिंगाची जाडी, हा ब्रीडर कानाची लेंथ, पायाची ठेवण, शेप तशी स्ट्रिक राहिली पाहिजे, सरळ सरळ शेप अशी स्ट्रिकच राहिली पाहिजे.
हां. हम्म, हम्म. हां
शेप अशी अशी इकडं नको, अशी नको, अशी स्ट्रिकच राहिली पाहिजे हिची.
हां हां.
असं.
आणि तुम्ही खरेदी करून आता किती दिवस झाले?
माझ्या फार्मवरती येऊन याला 20 दिवस झाले समजा आता.
अच्छा, मग त्यावेळी यांचं वय किती होतं?
हो, त्यावेळेस यांचं वय 2.5 महिने असेल.
हां हां. आणि 2.5 महिन्याचे किती होता वेट याचं?
वेट त्यांचं 2.5 महिन्याचं 25 किलो असेल, 25 ते 26 किलो. याची आई काला ब्लड लाईनची आहे नराची. आता चेतन भैया जाधव यांच्याकडं मोरकानी शेळी म्हणून काला ब्लड लाईनची याची आई, आणि खलील ब्लड लाईनचा मेल, अशी याची बापाची हिस्ट्री या दोघांची.
हां हां हां
आणि याची आईची दूध देण्याची कॅपॅसिटी 6 लिटर आहे
हां. म्हणजे याची आई.
हिची आई आणि याची पण, दोन्ही पण असं.
हां हां हां. म्हणजे दोन्ही एकच.
आईच्या नाही, वेगळ्या वेगळ्या आईच्या आहेत.
आता साधारण ज्या तुमच्या फार्मवर शाळा आहे त्यासाठी तुम्ही किती जागा गुंतवलेली?
म्हणजे साधारण जागा मी समजा 2-3 गुंठे गुंतवली समजा शेळ्यांचं, कारण की संध्याकाळी शेळ्या शेडमध्ये घेतल्या जात्या आणि दिवसभर बाहेर ग्राउंडमध्ये सोडल्या जात्या असं.
हां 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 हां. म्हणजे जे पार्टिशन केले.
होय, 30 बाय समजा माझा शेड 30 बाय 20चं शेड आहे समजा, त्याच्यामध्ये पार्टिशन केलेले आहेत समजा.
हां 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 हां. आणि संध्याकाळी टायमाला या बाजूनं बांधता आणि नंतर
दिवसभर तिकडं असतात ग्राउंडमध्ये आणि रात्रभर मध्ये ठेवतो त्यांना.
तुमच्या फार्मवरती सध्या किती 10 शेळ्या आहे ना?
हो, 10 शेळ्या आणि 7 पिल्ले आहेत समजा.
हां. आता चारा वगैरे किती क्षेत्रावर लावला आहे तुम्ही?
चारा मी एक 10 गुंठे शिबावळ लावलेली आणि एक 5 किलो मेथी घास टाकलेला आणि 3 गुंठे स्मार्ट निपेर लावले.
प्लॉट आहे. हां हां हां. 5 मीटर.
हो, आणि तुती लावायची मला 6-10 गुंठे समजा. माझं जवळपास 25 ते 30 फिमेलचं टार्गेट आहे, त्यानुसार मी चारा करणार समजा असं.
हां हां.
त्यांना पुरेल असाच चारा.
बरं, यामध्ये आता शेळीपालनमध्ये नवीन नवीन तरुण म्हणजे ज्यांची इच्छा आहे उतरायची त्यांनी म्हणजे डायरेक्ट बिटलमध्ये उतरलं पाहिजे का गावरानमध्ये आधी काम केलं पाहिजे?
हां हां हां. आता समजा याचा त्यांना जर अभ्यास असेल शेळीपालनामध्ये तर त्यांनी डायरेक्ट बिटलपासून जरी चालू केलंय तरी चालतंय.
हां हां
आणि त्यांच्याकडं 2, 4, 5 शेळ्या गावरान जर असेल त्यांनी सुरुवातीला 1-2 फिमेल घेऊन एक मेल घेऊन याच्यापासून जरी सुरुवात केली तरी चालतंय. आणि ज्यांना अभ्यास आहे पुरेपूर्ण याच्यामध्ये तर तो डायरेक्ट बिटलच्या 5 फिमेल आणि एक नर घेऊन सुरुवात करू शकतो समजा असं अनुभव असेल तर. आणि समजा काही अडचण आली तर आम्ही आहे समजा मदत करायला. समजा जे जे अनुभव आहे, मी म्हणण्यापेक्षा जे जे अनुभव शेळीपालनामध्ये त्यांना तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता त्यांच्याबद्दल.
हां हां.
असं सुरुवात शक्यतो चांगल्या ॲनिमलपासून जर केली तर पुढं ॲनिमल पण तसेच दर्जेदार राहतात समजा.
तुम्ही सपोज या धंद्यात जेव्हा उतरले शेळीपालनच्या व्यवसायामध्ये म्हणजे काय डोक्यात काय येऊन उतरले होते?
तर मी सुरुवातीला शेळीपालन, आता शेळीपालन जर बघितलं तर याला समजा जेवढा मान सन्मान पाहिजे तेवढा दिला जात नाही समजा असं शेळीपालनामध्ये.
हां हां
त्यावेळेस मी उतरलो एक समजा दुसरं शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन आपण काहीतरी नवीन वडिलांनी पारंपरिक पद्धतीने शेती केली समजा, आपण त्या शेतीला, शेती तर चालूच पुढं, पण त्याला जोडून एक जोडधंदा म्हणून काहीतरी अशी इच्छा झाली माझी समजा असं.
हां. हम्म. आणि शिक्षण काय आलंय तुमचं?
माझं शिक्षण 12वी झालेलं.
म्हणजे पुढं तुम्ही शिक्षण काय कंटिन्यू केलं?
न करता असं. हा, तर मग मी याच्यातच समजा शेती जोडधंदाच चालू केला शेतीला समजा असं.
हां. तर तुम्ही करत असताना बाहेर तुम्हाला नातेवाईक काही?
नातेवाईक समजा तसं काही प्रॉब्लेम मला तर नाही आलाय समजा असं का तू करू नको समजा असं असं होईल तसं होईल समजा, तसा मला काही प्रॉब्लेम आला नाही.
हां हां. म्हणजे सध्याच्या जनरेशनमध्ये जर न
मला प्रोत्साहनच म्हणजे प्रोत्साहन मिळालंय समजा, घरच्यांकडून तर मिळालंच, पण नातेवाईकाकडून सुद्धा मिळालंय समजा असं.
हां हां. म्हणजे सध्याच्या जनरेशनमध्ये आहे ना ते का शेळीपालन व्यवसाय किंवा कुक्कुटपालन जर करायचं ठरलं तर नवीन मुलं काय म्हणते नको करायलाही.
हा बरोबर आहे. तर मला असं म्हणायचं का टेम्परवारी जॉब करण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी केलेलं चांगलं आहे.
हां
सो कुणाच्या हाताखाली राहण्यापेक्षा आपण स्वतः मालक होऊन याच्यात राहिलेलं कधी पण चांगलं.
हां हां.
आणि याच्यावरती आधारित राहायची गरज नाही समजा कशावर दुसऱ्यावरती समजा असं, हे आपण आपल्या मालात स्वतः रेट ठरवू शकतो.
हम्म, हम्म.
जे कुठं कंपनी वगैरे टेम्पररी कामाला आहे समजा, त्यांनी तिथं नोकरी न करता शेळीपालन व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. शेळीपालनमध्येच उतरा असं नाही म्हणत, काहीतरी वेगळा तुम्हाला जे आवडतं ते व्यवसायामध्ये तुम्ही उतरू शकता.
म्हणजे कुठंतरी हा व्यवसायाला मागणी वाढतच जाईल.
वाढत चालली असं. आता माल समजा कस्टमर माल पुरत नाही कस्टमरला समजा असं.
हां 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 हां
आम्हाला आता म्हणजे इच्छा प्रत्येकाची वाढतच चालली दिवसेंदिवस असं. म्हणजे याला खूप मार्केट येणार आहे पुढं असं शेळीपालनात.
हां.
म्हणजे माझा पहिला जोडधंदा म्हणून विचार करायचं चाललं होतं याला, पण मी मुख्य व्यवसाय म्हणूनच शेळीपालन चालू करणार आहे आता समजा असं, म्हणजे झालंय चालू थोडक्यात.
हम्म. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला अधिक माहिती लागत असेल तर त्यांनी फार्मला नक्की व्हिजिट करू शकता. फार्मचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि व्हिडिओ कसा वाटला काय कमेंटमध्ये नक्की कळवा.